मी उगाच कोणाचं अंधपणाने समर्थन किंवा विरोध करणाऱ्यातला नाही आहे की काँग्रेसचा दबाव आहे, अजिबात नाही आहे. भाजपचा दबाव आहे, अजिबात नाही आहे. मला जे काय वाटतं, मला पटतं ते मी करतो. आणि मला असं वाटलं की ज्या पद्धतीने भाजपाची पावलं पडत आहेत ती आज तुम्ही वक्फ बोर्डावरती नियंत्रण आणताय, आणा, हरकत नाही, त्याच्यात पारदर्शकता आणायची असेल तर जरूर आणा, पण उद्या तुम्ही हे हिंदूंवरती आणाल. बरं, आधीच आमच्या देवस्थानाची जागा ही मराठवाड्यात असो किंवा आणखीन अनेक ठिकाणी ही हडपली गेलेली आहे, त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय आहे? बरं, आता जर का तुम्ही आम्ही हिंदुत्व सोडलं म्हणताय आणि तुम्ही हिंदू आहात असं तुमचा जर का दावा असेल किंवा हिंदुत्वाचे तुम्ही राखणदार आहात, तर मुसलमानांची एवढी तुम्ही बाजू घेताय, तर हिंदूंमध्ये गरीब नाही आहेत का? त्या गरिबांसाठी तुम्ही काय करताय, काय तुमच्याकडे? आणि आता सुद्धा ह्या वक्फ बोर्डाच्या जागेमुळे तुम्ही गरीब मुसलमानांना काय फायदा करून देणार आहात?
नाही, पण जर तुम्ही एनडीए मध्ये असता तरी हीच भूमिका घेतली असती.
आम्हाला जे पटलं नसतं ते त्याही वेळेला आम्ही मांडलेलं होतं. नोटबंदीच्या वेळेला सुद्धा मी बोललो होतो. त्याही वेळेला आपल्याला लक्षात असेल की मोदीजींचं सरकार आल्या आल्या पहिल्यांदा मुंबईतल्या लोकल ट्रेनची दरवाढ झाली होती, मी त्याला विरोध केला होता. आता नोटबंदीमध्ये सुद्धा हे असंच सगळं गाळून टाकलं गेलं होतं की आणि असं होईल, त्यांनी तसं होईल. लोकांना वाटलं होतं अरे वा खूप चांगलं होणार, कुठे काय झाले?
नाही नाही पण नोटबंदीचा निर्णय नोटबंदीचा निर्णय साहेब संसदेत नाही तर यावर मतदान झालेलं आहे आणि प्रत्येकाला आपली भूमिका मांडावी लागली.
म्हणजेच म्हणजे काय म्हणजेच काय की नाही नाही बरोबर आहे,
त्यामुळे मी विचारतोय, जर तुम्ही एनडीए मध्ये असता आणि मग.
तरी आम्ही हीच भूमिका घेतली असती की तुम्ही यांच्या, कारण का आता हे एवढ्या वर्षानंतरचा जो अनुभव आहे की तुम त्यांचं प्रेझेंटेशन खूप छान असतं, म्हणजे त्याच्याबद्दल वादच नाही. म्हणजे सगळ्यांची भाषणं ऐकली तर तुम्ही म्हणाल अरे वा हे आपल्याला करणं गरजेचं आहे. पण एक बारकावा त्यातला आहे की तुम्ही मुसलमानांच्या बा हिताची गोष्ट करताय का मुसलमानांच्या विरोधातली गोष्ट करताय की हिंदूंच्या हिताची गोष्ट करताय की हिंदूंच्या विरोधातली गोष्ट करताय? नेमकं या बिलामागचा जो उद्देश आहे, कारण तेच आमच्यावरती ते एसएनसीवाले बोलतात की आणि हिंदुत्व सोडलं, देवेंद्र म्हणतात बाळासाहेबांचे विचार सोडले, मग नेमकं तुम्ही काय करताय की असं तुम्ही तुम्हाला का वाटतं की तुम्ही मुसलमानांचं लांगुल चालन करताना जर का आम्ही त्याला विरोध करत असू तर हिंदुत्व आम्ही सोडले का तुम्ही सोडले?